काल काय झालं, ऐनवेळेला पावभाजीचा बेत ठरला आणि मग कुकरमध्ये लावलेला भात तसाच राहिला. मग पटकन उचलला, फ्रीजमध्ये ठेवला आणि आता त्या भाताचं काय करायचा मोठा प्रश्न पडला. पण इतके छान छान उरलेल्या भाताचे प्रकार करता येतात, त्यातलेच 2 प्रकार आज आपण बघणार आहोत. चला तर मग ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येत आहे ना मग? आता झटपट अशी आपण भाताची खीर करणार आहोत. त्याच्याकरता हे 2 छोटे लहान चमचे आपण तूप घेतलं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हा भात थोडासा एक वाटीभर मी घालून घेतला. आता तुपात आपण ह्या परतून घेऊयात. तांदूळाची खीर पण करतो की नाही आपण, पण हा आपला भाताची खीर म्हणायची, पण सांगताना मात्र तांदूळाची खीर गोड केली आहे तुमच्याकरता असं म्हणायचं बरं का, म्हणजे पाहुणे मंडळी आणि घरातले मंडळी खुश होते. अगदी 2 मिनटं परतायचा, अजिबात वेळ लागत नाही याला. परतून थोडासा असा चमच्यानी मऊ करून घ्यायचा. भात परतून झालाय, त्याच्यात आता आपण दूध घालून घेऊया. आपला भात 1 वाटी होता तर साधारण 3 वाट्या मी ह्याच्यामध्ये दूध घालणार आहे. घट्टपणा यायला तुम्ही त्याच्यामध्ये मिल्कमेड वगैरे किंवा मिल्क पावडर घातली तरीसुद्धा चालू शकतं. अगदीच वाटलं ना तर तांदूळाचं पीठ थोडंसं दुधामध्ये कालवून घातलं ना तरी पटकन घट्टपणा येतो. त्याला उकळी आली की आपण साखर आणि बाकीचा मसाला घालूयात. ह्याच्यात आपण केशर घालूयात. ह्याच्यात साधारण एक 5-6 चमचे आपल्या आवडीप्रमाणे आपण साखर घालूयात. तुम्ही गूळ घालून सुद्धा हे करू शकता बरं का, फक्त मसाले घालून झाले की वेळेवर मग गूळ घातला तरीसुद्धा चालू शकतो. ह्याच्यात थोडीशी वेलदोड्याची पूड घालूयात. आवडते ना तुम्हाला सगळ्यांना? मला तर वेलदोड्याचा वास खूप आवडतो. गोड पदार्थांना वेलदोडे आणि जायफळ यातलं काहीतरी एक असलंच पाहिजे. आता याला छान उकळू देऊयात. आता याच्यात आपण थोड्या चारोळ्या घालूयात, कारण काजू बदाम ते चिरायला करायला आता वेळ नाही आपल्याकडे ना. चारोळ्या आहेत घरात, पटकन चारोळ्या घालू, म्हणजे मग काय होईल, आपली खीर उत्तम लागेल. अरे हो, चारोळ्या कशा असतात त्या दाखवते बरं का, काही जणांना माहिती नसतील तर त्यांच्या लक्षात येतील. याला चारोळ्या म्हणतात. आता 1-2 उकळ्या आल्या की झालं. वाटलं तर आपण याच्यामध्ये तांदूळाचं पीठ थोडं लावून घट्टपणा आणू शकतो, पण मला काही आत्ता वाटत नाही आहे तसं. किंवा ही जी खीर आहे, भात आहे, तो सुद्धा थोडासा दूध घालून आपण हँड मिक्सीने फिरून ह्याच्यात घातला तरीसुद्धा घट्टपणा येतो. 2 उकळ्या आल्या ना म्हणजे आपली खीर तयार झाली. झटपट होते की नाही, अगदी पाहुणे बाहेर बसले असतील तरीसुद्धा आपली 2 मिनिटांमध्ये खरंच ही खीर तयार झाली. चला गॅस बंद करूयात.
आता आपण भजी भात करणार आहोत. एकीकडे मी तेल तापत टाकले, आधीचा भात आपल्याकडे आहेच. आता हे डाळीचं पीठ, तिखट, मीठ, नंतर थोडासा ओवा. आता याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडासा कांदा. आपण कांद्याची भजी करतो ना तसंच, कांदा नसेल घातला तरीसुद्धा चालू शकतं. याच्यात अगदी चिमूटभर सोडा घातला आहे, त्यामुळे आपली भजी जी आहेत ना ती छान हलकी होते. याच्यात आपण एक चमचाभर गरम तेल घालूयात, पाणी घालूयात. खरं म्हणजे चमच्यानी वगैरे करायला पाहिजे, पण मला हाताने माप जास्त चांगलं येतं. समजा जर एक वाटी डाळीचं पीठ असेल तर आपल्याला अंदाजे पाव वाटीने एखादा चमचा वरती असं आपल्याला पाणी लागतं. आता हे आपण छान फेटून घेऊयात आणि आता याची भजी घालूयात. याच्यात आपण हिरव्या मिरच्या पण चिरून घालणार आहोत बरं का. मला हाताने घालायची सवय असल्यामुळे पटकन हाताने घातली जाते, तुम्ही चमच्याने सुद्धा घालू शकता. भजी मात्र छोटी छोटी करा, फार मोठी नको. आणि हे करताना म्हणजे हा भजी भात म्हणा किंवा आपण खीर केली ती, हे करण्याकरता जो तुम्ही रोजचाच तांदूळ वापरता ना तोच घेतला तरी चालतो. पण अगदी स्पेशली तुम्ही भजी भात करणार असाल तर मात्र थोडासा लांब तांदूळ घेतला तरीसुद्धा चांगला लागतो. अशी आता सगळी भजी थोडीशी लालसर झाली की आपण काढून घेऊयात. आता ही भजी आपण काढून घेऊयात. आपण भज्यामध्ये मीठ घातलं, थोडंसं भातातही शिजवताना घातलं, पण अगदी थोडंसं आपण एक पाव चमचा मीठ घातलं. ह्याच्यात आपण थोडंसं लाल तिखट घालूयात. हे काश्मीरी तिखट आहे त्यामुळे थोडं कमी तिखट आहे म्हणून जास्त घातलं. थोडीशी कोथिंबीर. आणि मुख्य म्हणजे हा पदार्थ गरम बिरम करावा लागत नाही बरं का. थोडासा कांदा. तळणीचं तेल होतं की नाही ते घेऊनच आपण ही फोडणी केली. या फोडणीमध्ये आपण हळद, मोहरी आणि हिंग घातला. समजा फोडणी पण आपल्याला नको असेल तर तळणीचं तेल घातलं ना तरीसुद्धा, म्हणजे भजी ज्याच्यात तळली आहे ना ते घातलं तरी चांगलं लागतं. आपण अंदाजे छोटे 3 ते 4 चमचे तेल घातलं. आता हे आपण भात सगळा हलवून घेऊयात. छान एकसारखा करून सगळ्याला आपण आपलं तिखट, मीठ, कांदा, कोथिंबीर हे सगळं छान लावून घेऊयात. म्हणजे काय होईल, भाताला सगळा आपला मसाला लागला जाईल. खरं म्हणजे या गोष्टी हाताने केलेल्या केव्हाही चांगल्या बरं का. हे चमच्याने ना थोडंसं मला जड जातं, पण तुम्हाला सोपं जात असेल तर नक्की चमच्यानेच करा बरं का. तेलाचं प्रमाण हे सगळं आपल्या आवडीवर आहे, कमी जास्त आपण किती घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता याचे 2-2 तुकडे करून आपण सगळे आपल्या याच्यामध्ये घालून घेऊयात.
असे सगळे आपण भजी घालून घेऊयात आणि एकदा परत हलवून आपण हा भजी भात सगळ्यांना देऊयात. आहे की नाही सोपं आहे की नाही? आता आपण भजी भात आपल्या ताटात वाढून घेतला की हे जे भजी आहेत ना याचे दोन दोन तुकडे आपण करून तो घास खाल्ला तरीसुद्धा चालू शकतो. काहींना अख्खे भजी आवडतात, काहींना तुकडे आवडतात, म्हणून दोन्ही प्रकारचे भजी आपण याच्यामध्ये घातले. आपला भजी भात तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण पुन्हा थोडासा कांदा घालूयात, थोडीशी कोथिंबीर. आपला भजी भात तयार झाला आहे की नाही? भाताची खीर इतकी छान झाली आहे. तुम्हाला सांगते की ऐन वेळेला जर कोणी पाहुणे आले आणि गोड पदार्थ करायचा वेळ आली तर मी अशीच खीर करून समोर ठेवते, सगळ्यांना खूप आवडते. आणि भजी भात तो सुद्धा उत्तम, दुपारच्या खाण्याकरता किंवा वेळेवर पाहुणे आले तरी त्यांना सुद्धा द्यायला खूप उत्तम. आणि मुख्य म्हणजे डब्यात न्यायला पण छान आहे बरं का. टिफिन रेसिपी म्हणायला काहीच हरकत नाही. सोप्या छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांकरता आणि सगळ्यांच्या घराकरता असं चॅनल आहे. धन्यवाद.